राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे अन्न व पुरवठा मंत्री छगन भुजबळ तसेच राष्ट्रवादीचे वरिष्ठ नेते यांनी राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने राज्यसभेवर एकमताने सौ सुनेत्रा अजितदादा पवार यांना उमेदवारी दिली काल त्यांनी उमेदवारी दाखल केली सौ सुनेत्रा अजितदादा पवार यांच्या निवडीचा सोलापूर राष्ट्रवादीकडून जल्लोष करण्यात आला सुनेत्र पवार यांच्या व्यतिरिक्त कोणाचाही राज्यसभेच्या जागेसाठी अर्ज आलेला नसल्यानं त्यांची राज्यसभेवर बिनविरोध निवड निश्चित झाली आहे त्यामुळे सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने प्रेरणास्थान स्वर्गीय यशवंतराव या चव्हाण यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला त्यानंतर फटाक्याची आतिषबाजी करत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय असो अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला सर्व पदा

किशोर पाटील तुषार जक्का बसवराज कोळी इरफान शेख सुजित अवघडे महिला पदाधिकारी महिला अध्यक्ष संगीता जोगधनकर कार्याध्यक्ष चित्रा कदम समन्वयक शशिकला कसपटे युवती अध्यक्ष किरण माशाळकर ज्योती शटगार प्रिया पवार कांचन पवार शोभा गायकवाड सुरेखा घाडगे रुक्मिणी जाधव संगीता गायकवाड भाग्यश्री राठोड आदी पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते उपस्थित होते तिच्याच लक्ष हे बारामतीकडे होत आणि त्या बारामतीच्या सून आमच्या नेत्या आदरणीय सुनेत्रा वैनी साहेबांचं काल राज्यसभेवर आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते प्रफुलभाई पटेल प्रांताध्यक्ष सुनीलजी साहेब आमचे ऑल इंडियाचे अध्यक्ष आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा भुजबळ साहेब आणि विधिमंडळातील सर्व सदस्य यांनी एकमतानं सुनेत्रा वहिनींना ही उमेदवारी घोषित केली आणि ती घोषित करून बिनविरोध त्याची निवड महायुतीच्या माध्यमातून झालेली आहे त्यामुळं राष्ट्रवादीच्या तमाम कार्यकर्त्यांना आनंद गगनात मावेन असा झालेला आहे आणि निश्चितपणानं राज्याचं विकासाचं नेतृत्व असलेले आदरणीय अजितदादा त्यांच्या पावलावर पाऊल टाकून चालणारे आमच्या सुनेत्रा वहिने यांच्या माध्यमातून राज्यातील नव्हे तर देशातील अनेक प्रश्न त्यांच्या माध्यमातून आता निश्चितपणानं सुटणार आहेत आणि हा आज हा आनंदाचा सण आहे आमच्यासारख्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना तर दिपाळीचाच उत्सव आहे निश्चितपणानं सगळे जे प्रश्न आहेत ते अजितदादाच्या माध्यमातून सुरेंद्र वहिनीच्या माध्यमातून आणि राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून सोडवले जाणार आहेत आता आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आमचा स्वाभिमान स्रद्धास्थान अजित पवार यांच्या सुवृद्ध पत्नी सुरेंद्रभणी यांची काल राज्यसेवेवर खासदार म्हणून निवड झाली त्याबद्दल संबंध महाराष्ट्र काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यामध्ये ऊर्जा संचारली आहेत निश्चितच हा आमचा आनंदाचा सण आहे आणि तो सण आम्ही आमच्या नवीन मोदींच्या पद्धतीने साजरा करत आहोत येणाऱ्या काळामध्ये बारामध्ये नवेंद्र संबंध राष्ट्र राज्याच्या स्वतःसाठी सुरेंद्रभणी चांगल्या पद्धतीने काम करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे आता निश्चितच दादांच्या उमेदवार पद्धतीने असल्यामुळे दादा ज्याशी ओळखले काम विकास दादा दादा आजी दादा त्याच पद्धतीनं वैद्यकीचं अनुकरण करून काम करतील आणि संबंध महाराष्ट्रासाठी त्यांना ते त्यांचं हे पद लाभ द्यायचं असं आम्हाला खात्री वाटते महाविकास आघाडीचा महा महायुतीचा हा विजय आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना आनंद दिलेला आहे त्यामुळे आम्ही आनंद आम्ही सरकार